मित्रांनो, आता तुम्ही पाहताय कोकणातील तुमचो आमचो सर्वांचो कोकणातील माझो गाव. तर मित्रांनो, आज आपण चाललो आहोत डोंगर माथ्यावर फिरायला, कोकणचा निसर्ग कसा असतो हे पाहण्यासाठी. आता आपण हे जे झाड पाहतोय ते काजूचं असून सध्या त्याला मोहर येतोय. तर हा निसर्ग तुम्हाला कोकणातील खरोखरच एक वेगळा आनंद देऊन जाईल. कधी फिरायला यायचं असेल तर नक्की या. हा जो डोंगर दिसतो आहे तो सह्याद्रीचा डोंगर म्हणून प्रसिद्ध आहे आणि हा डोंगर फोंडाघाट गावामध्ये पूर्वेकडे असून तेथे घनदाट जंगलाने हा डोंगर भरलेला आहे. आता आपण चाललो आहोत डोंगरावर आणि तिथे जी झाडे आहेत किंवा डोंगर भाग आहे तो पाहण्यासाठी, तिथला निसर्ग अनुभवण्यासाठी आपण तिथे जाऊन बघूया. तर असाच हा संपूर्ण व्हिडिओ बघा आणि जर आवडला तर नक्की शेअर करा, कमेंट करा आणि व्हिडिओला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. बघू शकता तुम्ही, हे जो निसर्ग आहे कोकणातला खरोखरच एक वेगळा आनंद देऊन जातो. की बघा, बघू शकता, आताच नवीन पालवी फुटण्याच्या मार्गावर आहे. झाडांना अजून फुटलेली नाही आहे पालवी, पाहू शकता. अजून कसं असतं, या डोंगर भागात पहिले लोक जास्त जायचे, म्हणजे वरती जाणं येणं असायचं डोंगरावर. आता कसं आलं आहे की लोक थोडे, पहिले गुरं वगैरे असायचे, आता गुरं वगैरे कमी झाल्यामुळे जंगलात किंवा शेतीची कामे जी असायची ती जास्त तिकडे असायची, म्हणजे जंगलामध्ये करायचे डोंगराळ भागामध्ये. पण आता पहिले पिढी राहिलेली नाही, त्यामुळे थोडा दुर्लक्ष होतं असं दिसून येते. कारण या ज्या वाटा आहेत त्या वाटा आता पूर्णपणे झाकून गेलेल्या आहे झाडीने, कोण जात नसल्यामुळे त्या संपूर्ण झाडीने झाकून गेलेल्या आहेत. पाहू शकता हा डोंगर भाग पूर्ण हे कवळं तोडले आहेत कोणीतरी, हे करड आहे.
पाहू शकता हे बघा, करड पडलेलं आहे, जसं काही मऊ गादीच असं हे करड पाहू शकता. आता टायमिंग आहे जवळजवळ 4 वाजलेले आहेत दुपारचे. ऊन लागते तरी पण आता हे थंडी असल्यामुळे थोडं थंडगार आहे वातावरणामध्ये, त्यामुळे वरती चढताना तेवढा त्रास होत नाही. लागलं चला, आता मुख्य वाट सुरू झालेली आहे, म्हणजे डोंगरावर जाण्याची. जुनी वाट आहे ही, खूप जुनी, म्हणजे मला वाटतं पिढ्यानपिढ्या गेल्या असतील या वाटेला. डोंगरावर जाण्याची वाट आहे ती खूप जुनी वाट आहे, पण आता ती थोडी झाडं झुडपांनी अशी वेढलेली असून हे पाहू शकता आंब्याचं झाड आहे हे. हे पहा, कोकणात फिरायचीच मजा वेगळी असते. कधीही तुम्ही याल आणि फिरायला अशा डोंगराळ भागात जाल तेव्हा एक पाण्याची बाटली, एक म्हणजे 1-2 लिटर पाणी हे आपल्या बरोबर असलं पाहिजे. पाणी महत्त्वाचं असतं, कारण वरती चढताना आपण नवीन असाल की तर धापही लागतेच आणि तहानही लागते. त्यामुळे पाण्याची बॉटल कधीही ठेवावी डोंगर भागावर चढताना. पाहू शकता वाट पहा. आता आपण थोडे वरती आलेलो आहोत, असे आपण डोंगराच्या पायथ्याशीच आहोत. पण डोंगर भाग म्हणजे जो चढ असतो तो चढ उतार भाग आणि चढ भाग याचा फरक आहे. चढ जो भाग आहे, चढती म्हणतात त्याला, ती आता लागलेली आहे. वाट थोडी बिकट असल्यामुळे थोडं चालायचा प्रयत्न सावकाश होतोय. पाहू शकता झाडे, काटे वगैरे असतात करवंदीची, ही करवंद पिकतात ती आपण म्हणतो कोकणची काळू मैना, ती करवंदाची झाडे आहेत. हे आंब्याचं झाड आहे इकडे, पाहू शकता. आंब्याचं झाड आहे इकडे, हे एक आंब्याचं झाड आहे. निसर्ग बघा कसा आहे इथला, थंड वातावरण आहे. वरती आल्यानंतर सध्या थंडीचे दिवस असल्यामुळे थंड वातावरण आहे. म्हणजे आता जवळजवळ 4:30 वाजले असतील माझ्या मते, 4:15 4:30, कारण आता थंडीचे दिवस आहेत, हिवाळा आहे. उन्हाळ्यामध्ये तुम्हाला जास्त त्रास होणार, कारण घामच येणार. उन्हाळ्यामध्ये तुम्ही वरती चढतेवेळी काळजीच घ्यावी लागणार तुम्हाला, पाणी वगैरे घेऊन यावं लागेल. आता आपण पुढे आलेलो आहोत, पाहू शकता सुंदर असा नजराणा आहे. आता ही इकडे आहे ती बघा, हा डोंगर भाग आहे, वरचा डोंगर, जो मेन डोंगरचा कळस म्हणतात सह्याद्रीचा. ही पोट वाट आहे, पण मेन वाट सोडून पोटवाटेने वरती जात आहोत. इकडे झाडे आहे, शिरी वगैरे असतात, म्हणजे काटे, काट्यांची करंदी करंद म्हणतात त्याची, तशी काटे असतात. एक झाड आहे आंब्याचं, पाहू शकता. हे पहा झाड आहे आंब्याचं. खूप खूप प्रकारची अशी वेगवेगळ्या प्रकारची झाडं आहेत. हे पहा, आंब्याचं झाड आहे. खूप दिवसांनी इकडे फिरायला आलेलो आहोत आम्ही. हा सुंदर असं नजारा ना.
इकडे पण आहे. कोकणात कधी तुम्ही आलात तर शहरामध्ये न फिरता असे डोंगराळ भाग जे आहे, समुद्रकिनारे तुम्ही पाहतच असाल, असे जे सह्याद्रीचे कडे आहे, डोंगर भाग आहे, त्यावर नक्की जा आणि एक वेगळा अनुभव घ्या. तिथे जे पक्षी असतात, पाखरं असतात किंवा प्राणी असतात, त्यांचे आवाज तुम्हाला अशा जंगलामधून ऐकायला मिळतील आणि खरोखरच एक मनाला वेगळा आनंद मिळेल. तर नक्की तुम्ही या आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. कोकणातील माझं गाव हे माझं यूट्यूब चॅनल आहे. नक्की.